सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीत फटाके लावण्यावरून पुलाची शिरोलीतील शिवाजीनगर इथं जनसेवा तरुण मंडळ आणि चेतक क्रीडा मंडळ या दोन मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ हाणामारी आणि दगडफेक झाली. त्यामध्ये सुमारे 10 जण जखमी झाले. दोन्ही गटांनी परस्पर विरोधी 71 जणांवर शिरोली MIDC police ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी 25 जणांना ताब्यात घेतलंय.
सोमवारी रात्री शिरोलीत गणेश विसर्जन मिरवणूक सुरू होती. त्यावेळी शिवाजीनगर इथल्या चेतक क्रीडा मंडळ आणि त्यापाठोपाठ जनसेवा मंडळाची मिरवणूक होती. जनसेवा मंडळाची मिरवणूक चेतक मंडळाच्या चौकात आल्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची माळ लावली. त्यावेळी तिथं उपस्थित महिलांनी इथं फटाके लावू नका असं सांगितलं, पण जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं न ऐकता फटाके लावले. या घटनेवरून दोन्ही मंडळाच्या कार्यकर्त्यात बाचाबाची, हाणामारी आणि दगडफेकीला सुरुवात झाली. त्यामुळे एकच हल्लकल्लोळ झाला. दगडफेकीत दोन्ही मंडळाचे 10 जण जखमी झाले. शिवाय 4 मोटरसायकलींसह चेतक मंडळाच्या फलकाची तोडफोड करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुरव यांच्यासह शिरोली MIDC police ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी सूचना देऊनही जमाव हटत नसल्यानं पोलिसांनी लाठीमार केला. त्यामुळे या परिसरात तणावाचं वातावरण होतं. माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी कुंभार, शिवाजी कोरवी, धनाजी यादव, राकेश खवरे, सुनील पाटील यांच्यासह दोन्ही मंडळाच्या 71 लोकांवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी 25 जणांना ताब्यात घेतलंय.